लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
भरत सुखदेव जाधव तसेच बाळासो गणू हरगुडे यांच्या घरी काही दिवसांपूर्वी रात्री मध्यरात्री चोरी झाली होती. तसेच सलीम गुलाब मुल्ला यांच्या रानातील शेडवरती मध्यरात्रीस काही चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न देखील केला होता. तसेच आळसंद येथील अनेक ठिकाणी असाच प्रकार घडला होता. त्यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. भरत सुखदेव जाधव यांच्या घरी चोरी झाल्यानंतर तेथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चोरट्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग झाले होते. त्यामुळे गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर गावातील लोकांनी गस्त घालण्यास सुरुवात केल्यानंतर चोरट्यांचा गावात धुमाकूळ कमी झाला आहे. परंतु आता चोरट्यांनी घरफोडी न करता शेतातील बांधावर असणाऱ्या चंदनच्या झाडाकडे आपला मोर्चा वळवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवास देखील धोका निर्माण झाला आहे, कारण हे चोर रात्रीच्या वेळेस घरातून बाहेर पडत हे काम करत आहेत. त्यामुळे शेतकरी देखील रात्री मोटर वगैरे चालू करण्यासाठी शेतीकडे जात असतो. अशा वेळेस हे चोरटे शेतकऱ्यांना इजा पोचवू शकतात. त्यामुळे संबंधित वनाधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणे अतिशय म.
राजाराम अण्णा जाधव. अ, आमच्या शेतामधनं एक चार पाच झाडं चोरीला गेलेली आहेत आणि ती कापून ऊसाची नासधूस करून ऊसात झाडं पाडलेली आहेत. अ, तरी अ, संबंधित अधिकाऱ्यांनी त्याच्याकडं लक्ष द्यावं. अ, सात आठ झाडे होते शेतामध्ये बांधाला, ते चोरून नेलेले आहेत आपल्या शेतामधून.
किती वर्षाची झाडं?
एक पाच सहा वर्षाची झाडं आहेत.
पाच सहा पाच सहा वर्ष झाडं होती का?
हां, पाच सहा पाच सहा वर्षाची झाडे आहेत.
होय.
हां.